तर नमस्कार मंडळी, आपल्याकडे नवीन पाहुणा आलेला आहे. हा बघा, हाय ऐ. तर ही तिची आई आहे आणि हे तिचं वासरू आहे. जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले. आणि बघा, ही एक गाय आहे. आणखीन एक गाय होती आपली, पण ती देऊन टाकली. तिचा पाडा होता, तर एका व्यक्तीला हवी होती दूध देणारी गाय, तर देऊन टाकली. आणि हा एक पाडा, ही गाय, ती पण गाय आहे. आणि दोन बैल आता नांगरायला गेलेत. तर चला मंडळी, आपण जाऊया आता शेतात जाऊया, कारण आता शेतीची कामं चालू झालेली आहेत. ऐ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि बरेच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, जवळ दोन महिने झाले असतील, कारण आपण शिमग्याचा व्हिडिओ अपलोड केला मार्च महिन्यामध्ये. त्यानंतर आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ नव्हते, कारण मार्च महिन्याची झालेली खराब अशी एंडिंग आणि त्यानंतर आजीचा आलेला आजारपण, त्यामुळे आठ दहा दिवस हॉस्पिटलला होतो तिकडे आणि त्यानंतर आलो. नंतर पालखीचा व्हिडिओ शूट केला होता, पण मोबाईल बिघडला. मोबाईल बिघडला त्याच्यात मग तो एक महिना जवळजवळ तिकडे दुरुस्तीसाठी होता. तो आत्ता आला आहे मोबाईल. तर आता आपण आपले व्हिडिओ चालू होतील. तर चाललो आहे मित्रांनो मळ्यात. तर मळ्यात जाण्यामागचं कारण म्हणजे आता शेतीची कामं चालू झालीत. सुंदर असं पावसाचं आगमन झालं आणि त्यानंतर पेरे देखील झाले. सहा जूनला आम्ही पेरे केले आणि आता कामं चालू आहेत ती फोड आणि बेरीची. प लावणीच्या आधी कोकणात फोडबेर केली जाते. तर चला मंडळी जाऊया आणि आपली फोडबेर सुरू आहे. बाबा पण आलेत मुंबईहून खास शेतीसाठी आणि आता आपण पण त्यांना मदत करणार आहोत. तर चला, आणि तुम्हाला दाखवतो आमचा मळा केवढा मळा आहे. म्हणजे आमचा म्हणजे माझा नाही, तर संपूर्ण आमचा मळा तुम्हाला दाखवतो. आणि मळ्या आपली दाढ केवढी झाली ती पण बघूया. चला, तर ही वाट आहे आपल्या मळ्यात यायची. अगदी केशवसुत स्मारकाच्या चौकातून सरळ खाली येते, पाखाडी आहे. पावसातून जरा पाणी असतं आणि त्याच्यामुळे थोडी घसरडी देखील झाली. आपण सावकाश यावं लागतं. आणि इकडे आपल्याला जायचं आहे आता खाली. तर चला जाऊया थेट मळ्यात. तर मंडळी पोचलो आपण मळ्यात. हे बघा, हे देखील आमचंच शेत आहे, म्हणजे दुसऱ्याचं शेत आहे, पण ते आम्ही करतो. बरीच वर्ष झाली आजोबांपासून आम्ही करतोय. आणि इकडे आता फोड आणि बेर झाली आहे. तर आपल्याला अजून खाली जायचं आहे. खालच्या शेतावरती आपण बैल बांधलेत, तर दाखवतो चला. तर या शेतावरचा आपला दाडसा बघताय तुम्ही. हा बघा, हा दाडसा आहे. आत्ता तर बोटा एवढी जा दाढ झालेली आहे. हा बघा, हा संपूर्ण आपला दाडसा आहे या शेताचा, ते आपल्याला लावायचं आहे. तर दाढ मोठी व्हायला वेळ आहे, अजून हा सात आठ दिवस जातील. आणि अजून दाढ बघा एकदम बोट बोटा एवढी दाढ आहे. मंडळी, पावसाने सुरुवात चांगली केली, परंतु आत्ता बघायला गेला तर पाऊस कुठेतरी गायब झालेला दिसतोय. अधूनमधून एखादी सर पडते, पण पाऊस जोरात पडणं गरजेचं होतं, पण पाऊस नाही, त्याच्यामुळे फोडी आणि बेरीची देखील कामं होत आहेत. आणि इकडे अभ्या पण आहे, तो ट्रॅक्टरनी फोड करतोय, दाखवतो तुम्हाला. मंडळी, अभ्या अभिषेक चौगुले त्याचा ट्रॅक्टर आहे, तो तिकडे सुशील दादाचे दळे फोडतोय आणि आमचं इकडे जोत बांधलेलं आहे, आमची बेर चालू आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला आता. तर मंडळी, हा संपूर्ण आपल्या इकडचा मळा आहे, हा बघा, एकदम त्या टोकापासून तर तिकडं खालपर्यंत. आणि आमच्या या मळ्यात बऱ्यापैकी बरेच जण शेती लावतात, म्हणजे ओसाड नाही, पण तिकडच्या पलीकडच्या मळ्यात गेलात ना तर बरेच शेती ओसाड दिसेल, पण इकडे सर्वच जण शेती लावण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, आपली इकडे आता बेर चालू आहे, फोड तर झाली आहे आणि ते आपले दोन दाडशे आहेत, तिकडे वरती एक आहे आणि ह्या दळ्यावर शेतावर दोन आहेत छोटे छोटे, असे एकूण दहा पंधरा दळ्यांची आपली दरवर्षाची शेती आहे. थोडीफारच करतो कारण माणसं कमी आहेत, घरातल्या घरात आम्ही लावतो. माणसं वाढवण्याचा प्रयत्न चालला आहे आमचा, पण ते काय माणूस काय वाढत नाही, तर वाढेल आज ना उद्या नक्की वाढणार. तर इकडे आता बाबा नांगरतायत आणि तिकडे पण अभिषेक फोडतोय. इकडे पारंपरिक पद्धतीने जोताच्या साहाय्याने आमची शेती आहे. आणि हल्ली कसं झालंय, बऱ्याच जणांकडे गुरं आता कमी व्हायला लागलीत, कारण बैलांची जागा आधुनिक जी यंत्रसामुग्री आहे, ट्रॅक्टर, छोटे छोटे मिनी ट्रॅक्टर ते आता घेऊ लागलेले आहेत. त्याच्यामुळे जोतं कमी होत आहेत पण ट्रॅक्टर वाढताना दिसत आहेत. आणि ट्रॅक्टरमुळे काय होतं, जर लवकर काम पण होतं आहे. तर तशा पद्धतीने पण इकडे आता शेती लोक करताना दिसत आहेत. पण शेती करणं काळाची गरज आहे, कारण सर्वजण म्हणतात की कोकण म्हणजे स्वर्ग, आणि मित्रांनो या स्वर्गातलं सुख अनुभवायचं असेल तर थोडीफार तरी शेती केली पाहिजे, कारण आपण हे स्वतःहून अनुभवतो आणि त्यातून आपल्याला देखील आनंद मिळत असतो आणि तोच आनंद घेण्यासाठी शेती ही करावी. आम्ही थोडीफार करतो, त्यातून आनंद मिळतो, खूप मजा येते, थोडे कष्ट देखील करावे लागतात, घ्यावे लागतात. तर मंडळी आता फोडबेर चालू आहे, पावसाने देखील पाठ फिरवलेली आहे, म्हणजे सुरुवात चांगली, एकदम ढगांच्या गडगडा आणि विजांच्या कडकडा आणि पाऊस आला आणि दोन तीन दिवस चांगला पडला. त्यानंतर मग आता पाऊस थोडासा कमी झाला. काल पौर्णिमा होती तर वाटलं होतं की पाऊस रेटावून पडेल किंवा धपकावून पडेल, पण काय नाही, एक सर तेवढी चांगली लागून गेले आणि आज ऊन पडले बघा. <coughs> तर या पडलेल्या उन्हाला पाहून मला देखील शब्द सुचत आहेत. सध्या मित्रांनो एक ट्रेंडिंगला गाणं आहे, त्या गाण्यावरती रील्स देखील तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर ते गाणं कोणतं आहे तुम्हाला ऐकवतो. तू मुळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग. तर हे गाणं सध्या ट्रेंडिंगला आहे. तर मला काय म्हणायचं आहे ऐका. तू ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, आधी लागला सवायसा आता झाला कुठे नाहीसा, आधी लागला सवायसा आता झाला कुठे नाहीसा, ये रे ये रे ये रे पावसा कुठे नाहीसा.
तर मंडळी पाऊस थोडे दिवस अजून थोड्या दिवसांनी येईल, मग त्यानंतर लावण्या सुरू होतील. आता फोडबेरीची कामं आहेत, तर बघूया यावर्षी कसा पाऊस पडेल. गेल्या वर्षी देखील चांगला पडला, परंतु यावर्षी लेट झाला, त्याच्यामुळे पाणी टंचाई देखील निर्माण झाली. तर यावर्षीचा पाऊस कसा असेल, काय मजा असेल ते देखील तुम्हाला मी दाखवीन. तर आता इकडे आपलं काम चालू आहे. तर मंडळी आपल्या इकडे काम चालू आहे बेरीचं आणि हे शेत आहे आमचं आणि शेताला लागून इकडे ना ही पोवड आहे, ही बघा ही पोवड आहे, अजून भरले नाही पण थोडंसं पाणी आलं आहे. आणि या पोवडीत ना आम्ही मासे पकडायला, कुर्ल्या पकडायला येतो. बा लहान असताना खूप मजा केलेली आहे मासे गरवायला, पकडायला वगैरे गरीने. आता पोवड भरली की प फुल पाणी होतं, मग हे दरे पण ओसांडून वाहतात, मग इकडे काम बंद करावं लागतं. तर अजून काय पाऊस तसा चांगला हौर गेलाय नाही, हौर एकदा गेला ना की मग पोवड बघा एकदम भरून व्हावायला लागेल. आणि इकडे पलीकडं काम करतात आहे, आपलं इकडे काम चालू आहे. तर मंडळी मळ्यात गेलो होतो, बैल बांधलेले आहेत आपले आणि मळ्यातून आलो आहे, थोडीशी मदत केली बाबांना आणि आता इथे चहा घेतोय, कोरी चहा आहे. कोकणातली कोरी नाही पण नेहमी कोरी असते. आता आमच्याकडे गाय जरा व्यायली होती, दहा पंधरा दिवस झाले, तर आता दुधाची चाय आहे. गाय दूध देईल तिथपर्यंत दुधाची चाय आणि मस्तपैकी चहा घेतोय. तर अशी आपल्या चॅनलच्या व्हिडिओंची सुरुवात पुन्हा एकदा आपण करतोय. तर बरेच दिवसानंतरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, दोन महिन्यानंतरचा व्हिडिओ सुरुवात करतोय पुन्हा एकदा. आता हळूहळू जसं वेळ भेटेल तसे व्हिडिओ शूट होतील आणि तुम्हाला मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आजचा हा व्हिडिओ इथे थांबवतोय. आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छानपैकी कमेंट करा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पहा मित्रांनो स्वर्गाहून सुंदर आपलं कोकण लय भारी आणि कोकणातली सारी मजा पाहण्यासाठी पाहत राहा तुम्ही कोकणवारी. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.